नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत संपूर्ण वरण बट्टीची थाळी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात बट्टीचं जर साहित्य जर अवेलेबल नसलं तर अगदी झटपट बट्टी कशी बनवायची तेही सांगणार आहे, तेही मक्याचं पीठ न वापरतात. काही बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही ट्रिक्स सांगितलेल्या आहे. त्यातल्या त्यात वरण बट्टीसोबत जी एक स्पेशल भाजी असते वांग्या बटाट्याची, तीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ असं हे वाटीचं मेजरमेंट मी घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही वरण भाताचा कुकर लावू शकता. तर आता मी येथे एक एक वाटी घेतलेली आहे. आता तांदूळ आणि तुरीची डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तांदूळ आणि तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुतल्या गेलेली आहे. आता तांदळामध्ये एक चमचा भरून मी चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि डाळ आपण अशाच पद्धतीने शिजवून घेणार आहोत. ते एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि आता हे भांडे कुकरला लावून घ्यायचं आहे. तर येथे मी कुकरमध्ये एक ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी जाळी ॲड करणार आहे आणि एक डब्बा तुरीचा आणि एक डब्बा तांदळाचा असा खालीवर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्यातल्या त्यात आपल्याला इथे चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. जर तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही कुकर लहान मोठा लावू शकता. मी माझ्या गरजेनुसार मी येथे कुकर वरण भाताचा लावलेला आहे. जर बट्टीचं पीठ तयार नसेल तर घरीच तुम्ही बट्टी अगदी आयत्या वेळेमध्ये करू शकता. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ येथे घेतलेलं आहे. याच वाटीने मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि सपाट वाटी मी येथे बारीक रवा घेतलेला आहे. आणि मक्याचं पीठ न वापरता एक महत्त्वपूर्ण ट्रिक, तर त्या जागेवर तुम्ही दोन चमचे बेसन पीठ वापरू शकता, म्हणजेच अर्धी वाटी. तर या वाटीने मी तीन वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला पूर्णतः चाळून घ्यायचं आहे हे लक्षात घ्या आणि मेजरमेंट अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. आता मी सुरुवातीला तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गाळणीने गाळून घेणार आहे. आता येथे एक वाटी भरून मी बारीक रवा घेतलेला आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तीन वाटी गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी भरून तुम्ही अगदी सपाट तुम्ही यामध्ये बारीक रवा घेऊ शकतात आणि त्या जागेवर मक्याचं पीठ न वापरता तुम्ही बेसन पीठ वापरू शकता, तेही अर्धी वाटी किंवा मोठ्या चमच्याने जर म्हणाल तर दोन चमचे. अशा पद्धतीने तुम्हाला हे बट्टीचं पीठ रेडीमेड घरीच तयार करून घ्यायचं आहे. एक महत्त्वपूर्ण ट्रिक, यामध्ये रवा आणि बेसन आपण का वापरलेला आहे, जेणेकरून बट्टीला एक भुसभुशीतपणा येतो, त्यासाठी आपण रवा आणि बेसन पीठ वापरलेले आहे. मक्याच्या पिठाच्या जागेवर तुम्ही बेसन पीठ आयत्या वेळी वापरू शकता.
अशा पद्धतीने मी इथे पीठ तयार करून घेतले. आता चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे. खाण्याचा सोडासुद्धा जास्त वापरायचा नाही, लक्षात घ्या. एक टीस्पून तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडा वापरू शकता. चवीपुरतं मीठ वापरायचं आणि मोठा असा चमच्याने तुम्ही यामध्ये दोन चमचे तेल वापरायचं आहे. आता यामध्ये अर्धी चिमूटभर मी हळद ॲड केलेली आहे. हळदसुद्धा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. आता या जागेवर तुम्ही तुपाचं किंवा तेलाचं दोन्ही प्रकारे कुठलेही मोहन लावू शकता. जर तुपाचं लावलं तर तुम्ही गरम तूप वापरायचं आहे, लक्षात घ्या. आता यामध्ये मी एक चमचा जिरं वापरलेला आहे, तुम्ही ओवासुद्धा वापरू शकतात. आणि दोन मोठे चमचे मी यामध्ये तेल वापरलेलं आहे. तेल का वापरलं? तेलामुळे एक भुसभुशीतपणा येतो आणि तुपामुळे क्रिस्पीनेसपणा येतो. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन्ही एक एक चमचेसुद्धा घेऊ शकतात, जेणेकरून चव छान लागते. पण मी येथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आता संपूर्ण पिठाला हे तेल छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करून व्यवस्थित पद्धतीने कडक डो मळणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा तुम्ही बट्टीचं पीठ मळणार त्यावेळेस डो हा सैलसर नको. बट्टीचा डो नेहमी कडक असतो, हे लक्षात घेणे गरजेचं आहे. आता यामध्ये कमीत कमी अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि छान असा टाईट डो मी येथे करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला व्यवस्थित पद्धतीने डो तयार झालेला आहे आणि थोडंसं तेलाचा हात लावून आपण हा डो व्यवस्थित पद्धतीने मळून घेणार आहे. येथे एक महत्त्वपूर्ण ट्रिक लक्षात घ्या, पाणी कमी आणि मेहनत जास्त अशा पद्धतीने तुम्हाला हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून हे पीठ कडक राहील आणि आतून त्या बट्ट्या भुसभुशीत होतात. हे सर्वात महत्त्वाचं सिक्रेट यामध्ये आहे, लक्षात घ्या. तुम्ही बट्ट्या कशाही पद्धतीने करा, फक्त तुम्हाला पीठ थोडंसं कडक मळायचं आहे आणि कडक पीठ मळल्यानंतर त्याला छान पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि तेलाचा थोडासा हात लावायचा आहे. अशा पद्धतीने आता हे पीठ तयार झालेलं आहे. आता मित्रांनो, मी जास्त वेळ पीठ भिजू न देता किंवा रेस्ट न देता लगेच हातोहात मी हे पीठ बट्ट्या करण्यासाठी घेतलेलं आहे. तर एक गोळा घेतलेला आहे, मध्यभागी अशी गोल वाटी करून घ्यायची. आतल्या खोलगट भागामध्ये यामध्ये तेल लावायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने जो तेलाचा भाग आहे तो आतल्या साईडने करायचा आहे आणि पीठ अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. आणि या पिठाला ना तुम्ही गोल आकार देऊ शकतात बाटीसारखा, किंवा तुम्ही असा लांबसर आकारसुद्धा देऊ शकतात. डिपेंड तुमच्यावर करतं की तुम्हाला बट्टी कशी हवी आहे. तर मी येथे आता सरळ सरळ एक उभ्या शेपमध्ये ही बट्टीचा आकार देणार आहे आणि मी इथे वाफवून घेणार असल्यामुळे मी असा शेप मला सोयीस्कर पडला आहे म्हणून मी अशा पद्धतीने केलेला आहे. तुम्ही गोल गोल बाटीसारखे सुद्धा करू शकतात.
संपूर्ण रोल आपले तयार झालेले आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी येथे आपला इडलीचा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. आता खाली जाळी ठेवायची आहे, त्यावर आपली डो जी आपण ढोकळे वगैरे बनवतो ती जाळी ठेवायची आहे. याच्यावर मी अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलाने ग्रीस करू शकता. तर प्लेटवर आपण बट्टीचं पीठ अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, आपण जे पाणी ॲड केलेलं आहे त्याला छान अशी उकळी येणे गरजेचं आहे आणि डिपेंड तुमच्यावर करतं की तुम्हाला बट्ट्या कशा करायच्या आहे, गोल किंवा लांबसर, जशा पद्धतीने हवं तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणखी एक पारंपरिक पद्धतसुद्धा आहे, पण ही झटपट बट्टी आहे त्यामुळे मी ही ते वाफवून घेणार आहे. एक दुसरी पद्धत आहे, मी ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे चालून दाखवणारच आहे. येथे आपला वरण भाताचा कुकर आपण एकदा चेक करून घेऊया. तर भात छान असा शिजलेला आहे, डाळ पण व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता आपल्याला इथे फोडणीचं वरण बनवायचं आहे, त्यासाठी मी डाळ इथे शिजवून घेतलेली आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. अगदी पंधरा मिनिटातच आपण ही बट्टी चेक करून घेणार आहोत. तर बघा बट्टीला छान अशा क्रॅक्स पडलेले आहे, म्हणजे तुमची बट्टी तयार झालेली आहे. मित्रांनो पंधरा मिनिटातच या बट्ट्या होऊन जातात. इतक्या सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी झटपट पाहुणे जरी आले आयत्या वेळेस तरीसुद्धा घरातल्या साहित्यामध्ये तुम्ही ही बट्टी बनवू शकतात आणि कुठलीही पूर्वतयारी नसताना सुद्धा छान पद्धतीने या पंधरा ते वीस मिनिटांमध्येच या बट्ट्या होऊन जातात. तर बट्ट्या साईडला करून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवूया. तर ताटाची रंगत वाढवण्यासाठी मी येथे गोड पदार्थसुद्धा बनवणार आहे. तर मित्रांनो एक चमचा मी येथे तूप घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी भरून रवा वापरलेला आहे आणि रवासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे तुपामध्ये आणि खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना यामध्ये मी दोन ते तीन इलायची फोडून ॲड केलेली आहे. अख्ख्या इलायची टाकल्या तरी चालेल आणि छान असा आहे ना सुगंध येतो आणि रवा ज्यावेळेस भाजला जातो त्यावेळेस ह्या इलायची छान अशा फ्लेवर सोडतात, त्याच्यामुळे तुम्हाला पाण्यात वगैरे किंवा दुधात टाकायची गरज नसते. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता आपला रवा छान असा भाजला गेलेला आहे, तर एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. कढईमध्ये एक ग्लास भरून पाणी ॲड करायचं आहे आणि यामध्ये मी सहा चमचे साखर ॲड करणार आहे. मित्रांनो तुमच्या क्वांटिटीनुसार किंवा तुम्ही गोड जसं खातात त्यानुसार तुम्ही येथे साखर वापरू शकतात. तर आता मी येथे महत्त्वपूर्ण ट्रिक सांगणार आहे. गरम पाणी आणि साखर यांचं कॉम्बिनेशन केलं का तर एक लक्षात घ्या, गरम पाण्यामुळे आणि ते जे साखरेचा पाक असतो त्याच्यामुळे काय होतं, जो रवा असतो तो छान असा मऊसूत होतो आणि सत्यनारायणाचा जसा प्रसाद असतो त्याप्रमाणेच तो लागतो, इतका चविष्ट हा होतो. त्यामुळे मी अशा पद्धतीने ही प्रोसेस तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर आता येथे पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आपल्याला अजिबात इथे एक तारची चाचणी करायची नाही, फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे कडकडीत. कडकडीत उकळी आल्यानंतर हे गरम पाणी साईडला करून घेऊया. तर आता पुन्हा एकदा कढई गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे मी मोठे असे भरून तूप वापरलेलं आहे. तर भाजलेला रवा तुपामध्ये पुन्हा एकदा ॲड करून घ्यायचा आहे. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला तीन मोठे चमचे तूप लागलेलं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला एक चमचा, जेणेकरून आपला जो रवा आहे तो कच्चा राहत नाही आणि छान असा भाजलाही जातो. त्यामुळे मी सुरुवातीला कमी तूप वापरलेलं आहे आणि एकदा भाजून घेतलेला आहे. प्रोसेस थोडीशी आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो रवा आहे ना छान असा होतो. दोन चमचे मी येथे आंब्याचा पल्प वापरलेला आहे. पिकलेला जो आंबा असतो छान असा केशर, तो मी येथे वापरलेला आहे. यामध्ये कुठलाही ॲडिशनल कलर वगैरे वापरलेला नाही किंवा केसरही वापरलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आंब्याच्या पल्पमध्ये मिक्स करायचं आणि जे साखरेचं पाणी तुम्ही येथे साईडला करून ठेवलेलं होतं ते ॲड करायचं. अशा पद्धतीने आपला शिरा छान असा मोकळाही होतो आणि अगदी चविष्ट होतो. तर या दोन तीन गोष्टी आहे यामध्ये अगदी बारकाईने फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला केळ वगैरे असं काही ॲड करायची गरज राहणार नाही. आता बघा किती सुंदर पद्धतीने याला रंगही आलेला आहे. कुठलाही आपण ॲडिशनल कलर वापरलेला नाही आहे किंवा केसर वगैरे सुद्धा वापरलेला नाही आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दूध वापरायची आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला जर आंबा फ्लेवर नक नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकतात आणि बाकीच्या गोष्टी ॲड करू शकतात. तुमचा साधा आणि सिंपल पद्धतीने येथे व्हाईट कलरमध्ये रवा तयार होऊन जातो. तर अशा पद्धतीने हा शिरा आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा भरून साजूक तूप वापरायचं आहे. तर मित्रांनो संपूर्ण शिऱ्याला चार चमचे साजूक तूप वापरलेला आहे आणि शिरा अतिशय मऊसूत झालेला आहे. खूप चविष्ट हा शिरा होतो, अगदी प्रसादाचा शिरा असतो अगदी तसाच हा शिरा इथे बनलेला आहे. आता आपला शिरा तयार झालेला आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर आता बट्टीसुद्धा छान अशा थंड झालेल्या आहे. आता यांची कटिंग करून घेऊया. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला ज्या शेपमध्ये हवी असेल त्या शेपमध्ये तुम्ही त्रिकोण, चौकोन जसं हवे असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकतात. आणि एक महत्त्वपूर्ण गोष्ट इथे लक्षात घ्या, बट्टी नेहमी जाड असते, त्यामुळे अजिबात छोट्या छोट्या किंवा पातळ स्लायसेस करू नका, जेणेकरून बट्टी खाण्याला एक जी चव असते ती निघून जाते. त्यामुळे थोड्याशा जाडसर तुम्हाला इथे बट्ट्या कापून घ्यायच्या आहे, लक्षात घ्या. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त या बट्ट्या आपल्या वाफवून झालेल्या आहे. अगदी भुसभुशीत या बट्ट्या होतात आणि तळल्यानंतर तो खूप टेस्टी या बट्ट्या होतात. आणि बेसन पिठाने ना तर त्याला इतकी सुंदर चव दिलेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने आता कटिंग झालेली आहे. आता आपण या तळून घेऊया.
कढईमध्ये तेल छान असं गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण एक एक बट्टी ॲड करून घेऊया. एक महत्त्वपूर्ण ट्रिक येथे लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही बट्ट्या तळत असतात त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर हे हाय असणे गरजेचं आहे. हलक्या गरम तेलामध्ये किंवा थंड तेलामध्ये बट्ट्या टाकू नये, नाही तर बट्ट्या या तेल पिण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे त्या तेलकट होतात, हे लक्षात घ्या. तर बट्ट्या तेलकट होऊ नये त्यासाठी तुम्ही गॅसची फ्लेम हाय करायची आणि तेल छान असं कडकडीत गरम असावं. ही खूप महत्त्वाची ट्रिक बट्ट्या तळताना लक्षात घेणे गरजेचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण व्यवस्थित पद्धतीने दुसऱ्या साईडने याला पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडने छान असं अलटी-पलटी करून घ्यायचे आहे आणि गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित पद्धतीने या तळून घ्यायच्या आहे. तर येथे दोन्ही साईडनी छान अशा बट्ट्या तळल्या गेलेल्या आहे आणि खूप व्यवस्थित पद्धतीने या बट्ट्या तळल्या गेलेल्या आहे. अतिशय छान पद्धतीने या झालेल्या आहे. त्यातल्या त्यात कुठेही तेल पिलेलं नाही आहे आणि एकदम खरपूस आणि चवीला तर एवढ्या की वयस्कर लोकंसुद्धा दातामध्ये घेऊ शकतात, इतकी सुरेख पद्धतीने ही बट्टी झालेली आहे आणि खूप मस्त आणि खुसखुशीत नरम, आतून एकदम सॉफ्ट आणि वरतून खुसखुशीत आणि अतिशय चवीला तर भन्नाट, इतकी सुरेख पद्धतीने झालेली आहे. आता मी याच पद्धतीने दुसरी बॅचही टाकून घेणार आहे आणि त्याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुमच्याकडे मका अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला पीठ अवेलेबल नसेल तर असं पीठ तयार करून तुम्ही घरात ठेवू शकतात आणि आयत्या वेळेस बट्ट्या करू शकतात, खूप छान पद्धतीने होतात. आता मी येथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, यामध्ये कोथिंबीर ॲड करूया, दोन हिरव्या मिरच्या आणि येथे मी कांदा साईडला चिरून घेतलेला होता आणि त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं होतं. कांद्याला संपूर्ण पाणी सुटलेलं आहे आणि या कांद्याच्या पाण्यामध्येच आपल्याला छान पद्धतीने हे भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चिमूटभर हळद, अर्धा टीस्पून मी येथे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता मी येथे कुठेही पाणी वापरणार नाही आहे. कांदा चिरल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं होतं चिमूटभर आणि त्यामुळे कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच कांद्याच्या फ्लेवरमध्ये आणि पाण्यामध्ये छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे फक्त पाणी वापरलेलं आहे आणि पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. मित्रांनो, या पद्धतीने जर भजे बनवले ना तर कांदे भजे इतके चविष्ट होतात, सॉफ्ट होतात आणि कुरकुरीतही होतात आणि खूप छान चव देतात. त्यामुळे ना ज्यावेळेस तुम्ही कांदा चिरून ठेवतात त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ वापरायचं आणि साईडला ठेवायचं. आता यामध्ये तर ज्या कढईमध्ये आपण बट्ट्या तळल्या त्याच कढईमध्ये मी आता ही भजी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर येथे हाय आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित पद्धतीने अलटीपलटी करून घ्यायची आहे आणि अतिशय कुरकुरीत ही भजी दोन्ही साईडनी तळून घ्यायची आहे.
दोन्ही साईडनी भजी तळल्या गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक महत्त्वपूर्ण ट्रिक मित्रांनो, तुम्ही एक तासाने करा किंवा दोन तासांनी तुम्ही येथे भजी करा, पण या पद्धतीने जर तुम्ही कांदा चिरून ठेवला आणि थोडंसं मीठ जर ॲड केलं तर कांद्याला एक छान अशी गोडसर चव पण निर्माण होते, पाणीही सोडतं आणि भजी खूप छान होतात. एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर एक महत्त्वपूर्ण बोनस टिप मी तुम्हाला येथे भजींच्या बाबतीमध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने दुसरी बॅच पण मी करून घेतलेली आहे. अतिशय कुरकुरीत येथे भजी झालेली आहे. आता तोंडी लावण्यासाठी आणि ताटाची रंगत वाढवण्यासाठी मी येथे कुरडईसुद्धा तळून घेणार आहे. तर मित्रांनो, बट्टीच्या थाळीमध्ये सर्वात महत्त्वाची भाजी असते ती वांग बटाट्याची आणि ह्या भाजीशिवाय त्या बट्टीला अजिबात चव येत नाही. त्याच्यामुळे ना इथे आपण चार वांगे घेतलेले आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे, असं पोर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. हिरव्या वाटणामध्ये अर्धी वाटी खोबरं, एक हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर मित्रांनो, एकीकडे आपल्याला शेंगदाण्याचा कूट कोरडा काढून घ्यायचा आहे आणि एकीकडे हिरवं वाटण करायचं आहे खोबऱ्याचं. अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्वतयारी दाखवून देते. एकीकडे आपण हिरवं वाटण केलेलं आहे आणि एकीकडे आपण शेंगदाण्याचा कूटही केलेला आहे. वांग बटाटा अशा पद्धतीने जाडसर आपण चिरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये चार चार पळी तेल वापरायचं आहे. ही भाजीमध्ये तेल थोडं जास्त जातं कारण की ह्यामध्ये एक चमचमीतपणा असतो, त्यामुळे ह्या भाजीची जी चव आहे ना ती थोडीशी स्पायसी असते. त्याच्यामुळे ना मी इथे चार पळी तेल वापरलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा भरून मोठा असा जिरं टाकलेला आहे. त्यानंतर हिरवं वाटण टाकलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. सात ते आठ कढीपत्त्याचे पानं. मित्रांनो, येथे मी जिऱ्यासोबतच कढीपत्त्याचे पानं टाकायची होती, पण मी येथे विसरून गेली, तर मागून मी येथे कढीपत्त्याचे पानं तेलामध्ये टाकलेलं आहे. आता संपूर्ण हिरवा मसाला छान असा तळला गेलेला आहे. अर्धा टी चिमूटभर येथे मी हळद वापरलेली आहे. तेलामध्येच हळद वापरायची, जेणेकरून जी भाजी असते तिला छान असा रंग प्राप्त होतो. आता यामध्ये जे वांग बटाटे चिरून ठेवलेलं आहे ते वापरायचं आहे. तर संपूर्ण हिरव्या वाटणामध्ये वांग बटाटं मी येथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनिटांसाठी झाकण झाकायचं आहे आणि हिरव्या वाटणामध्ये छान असं खोबऱ्याचा फ्लेवर उतरण्यासाठी पाचच मिनटं तुम्ही येथे वाफ देऊन घ्यायची आहे, जास्त वेळ द्यायची नाही, हे लक्षात घ्या. आता पुन्हा एकदा व्यवस्थित पद्धतीने मी येथे परतून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ वापरणार आहे. मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, यामध्ये मी एक चमचा भरून घरचा काळा मसाला वापरलेला आहे, जेणेकरून छान असा रंगही प्राप्त होतो आणि येथे कुठलेही ॲडिशनल मसाले तुम्हाला टाकायची गरज नाही. यामध्ये संपूर्ण मसाले असतात. तो काळा मसाला हा कांदा लसूण मसाला म्हणून वापरला जातो आणि चमचमीत याच्यामुळे भाज्यासुद्धा होतात, त्यामुळे मी एक चमचा घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. आता यामध्ये ना एक चमचा भरून मी शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी देत असतो त्यावेळेस एक चमचा भरून आहे ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा, जेणेकरून तो शेंगदाण्याचा फ्लेवर आणि खोबऱ्याचा फ्लेवर त्या भाजीत उतरतो आणि भाजी छान अशी चविष्ट होती. तर पाणी घालायच्या आधी एक चमचा भरून तुम्ही नक्की येथे शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. आता यामध्ये ना गरजेनुसार पाणी वापरायचं आहे आणि पाण्यामध्ये छान असा हा मसाला होऊ द्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं मी येथे पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित पद्धतीने मस पाण्याच्या मसाल्या पाणी आणि मसाला अशा पद्धतीने येथे वांग बटाटं शिजवून घेतलेलं होतं दोन ते तीन मिनटं. त्यानंतर यामध्ये दोन ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे गरम. आता या भाजीची तीन उकळी काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तीन उकळीनंतर या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट लास्टला टाकायचा आहे, लक्षात घ्या. शेंगदाण्याचा कूट हा सुरुवातीला अजिबात वापरायचा नाही, जेणेकरून जी भाजी ना ती फुटते किंवा मग भाजीची चव थोडीशी विस्कळीत होते. त्यामुळे ना छान असं पहिले भाजीची जी फोडणीचं पाणी असतं त्याला छान असं उकळी येऊ द्यायची. एक किंवा दोन उकळीनंतर तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरू शकतात. तर दोन उकळी आल्यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं अशाच पद्धतीने ही भाजी ठेवणार आहे. भाजीला व्यवस्थित पद्धतीने दोन ते तीन उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मी येथे पाच चमचे वापरलेला आहे, मोठा असा गच्च भरून. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीठ वगैरे वापरलं जात नाही. सगळी भाजी ही शेंगदाणे आणि खोबऱ्याच्या खोबरं आणि शेंगदाण्याच्या कुटावर अवलंबून असते, त्यामुळे ही भाजी अशाच पद्धतीने केली जाते. आता पंधरा ते वीस मिनटं ही भाजी छान अशी होऊ देऊया. तुम्ही वाटलंच तर झाकणसुद्धा लावू शकता आणि स्लो गॅसवर हिला पंधरा ते वीस मिनटं होऊ द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर झाकण काढून बघूया. तर बघा भाजी किती मस्त अशी घट्टसर झालेली आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही ठेवू शकता, पण बट्टीसोबत ही भाजी अशीच घट्टसर असते. संपूर्ण पाणी आटवलं जातं आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवलं जातं. तर व्यवस्थित पद्धतीने तरीसुद्धा सुटलेली आहे. वांग बटाटे छान असं शिजलेलं आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली बट्टीसोबतची वांग्या बटाट्याची भाजी. आता इथे वरणाला फोडणी देऊन घेऊया. एक चमचा मी तेल वापरलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं वापरायचं आहे. जिरं छान असं तेलामध्ये तडतडल्या गेल्यानंतर एक चमचा मोहरी वापरायची आहे. यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याचे पानं वापरायचे आहे. व्यवस्थित पद्धतीने कढीपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी द्यायची आहे. एक मोठी अशी हिरवी मिरची जाडसर चिरून यामध्ये ॲड करायची आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या तुम्ही अर्धवट मोठे मोठे असे तुकडे ठेवू शकतात आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करू शकतात. यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर वापरायची. आता अर्धा चिमूटभर यामध्ये हळद वापरलेली आहे. तेलामध्ये कोथिंबीर आणि हळद वापरल्यामुळे छान अशी चव येते वरणाला. आणि जी डाळ आपण घोटून ठेवलेली आहे तीसुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, गरजेनुसार यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने वरणाला उकळ येऊ द्यायची आहे. तर गरजेनुसार यामध्ये मी एक ग्लास भरून गरम पाणी वापरलेलं आहे. तर यामध्ये एक टोमॅटो चिरलेला ॲड करायचा आहे. जाडसर आपण यामध्ये टोमॅटो वापरू शकतो आणि चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि दोन ते तीन उकळी येईपर्यंत छान असं आपल्याला वरण हे होऊ द्यायचं आहे. तर बट्ट्यांसोबत जे वरण असतं ते जिरं मोहरीच्या फोडणीचंच असतं. सिंपल असं वरण असतं, तिखट अशी भाजी असते आणि या पदार्थांमुळेच ही जी बट्टी आहे ती चविष्ट लागते. आता आपण यांना पान वाढायला घेऊया. तर मित्रांनो, खानदेशामध्ये लहान मोठे छोटे असे किंवा कुठलेही कार्यक्रम असले तर अशा पद्धतीने वरणबट्टी ही केली जाते आणि छान असं वांग्या बटाट्याची भाजी, त्यानंतर त्यामध्ये शिरा किंवा वरण भात, भजी, पापड, कुरडई, लोणचं, मीठ अशा पद्धतीने ही भाजी सर्व केली जाते आणि त्यासोबत तोंडी लावायला बट्टी, अशा या पद्धतीने ही थाळी सर्व केली जाते खानदेशमध्ये. आणि जर तुमच्याकडे जर अचानक पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही अगदी झटकीपट अर्धा तासाच्या आतच तुम्ही ही थाळी बनवू शकता.
त्यातल्या त्यात जर बट्टीचं पीठ जर घरात ॲवेलेबल नसेल तर अगदी झटकीपट आणि खूप चविष्ट आणि चवीला तर एवढी अप्रतिम ही बट्टी होते की तुम्ही झटपट घरातल्या साहित्यामध्ये हिला बनवू शकतात. मग तुम्हाला गिरणीतून दळून आणायचीही गरज नाही किंवा पीठ तयार करून ठेवायचीही गरज नाही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पाहुणे आल्यानंतर थाळी सर्व करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.